डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सागरा प्राण तळमळला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 31 ऑगस्ट 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकोट किल्ल्यावरचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर एकच गहजब उडाला. त्याचबरोबर स्वाभाविकच त्याच्यामध्ये राजकारण पण आलं. याच निमित्तानं याच प्रसंगावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सागरा प्राण तळमळला. कोसळलेल्या पुतळ्यावरून जे ते राजकारण करीत आहेत. स्वाभाविकपणे कोसळलेल्या पुतळ्यावरून जे ते राजकारण करीत आहेत, माफीनाम्यावर माफीनामे आले तरीही विरोधक जोडे मारीत आहेत. माफीनाम्यावर माफीनामे आले तरीही विरोधक जोडे मारीत आहेत. महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी आणि दिल्लीतल्या सत्ताधाऱ्यांनी सुद्धा या अपघात प्रकरणावरती माफी मागितली, पण विरोधक काही थांबलेले नाहीत. त्याला ते अपुरी किंवा अर्धवट किंवा राजकीय माफी असं म्हणतात. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा, कोसळलेल्या पुतळ्यावरून जे ते राजकारण करीत आहेत. कोसळलेल्या पुतळ्यावरून जे ते राजकारण करीत आहेत, माफीनाम्यावर माफीनामे आले तरी विरोधक जोडे मारीत आहेत. माफीनाम्यावर माफीनामे आले तरी विरोधक जोडे मारीत आहेत. विरोधक जोडे मारीत आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ज्याचा त्याचा राजकीय सूर, ज्याचा त्याचा राजकीय सूर अगदी नेमका कळतो आहे. ज्याचा त्याचा राजकीय सूर अगदी नेमका कळतो आहे. बुरुजा खालून आवाज आला, सागरा प्राण तळमळतो आहे. बुरुजा खालून आवाज आला, सागरा प्राण तळमळतो आहे. सागरा प्राण तळमळतो आहे. सगळं राजकारण बघून जे किल्ल्याच्या बुरुजाला वाटतं त्याची ही भावना सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, ज्याचा त्याचा राजकीय सूर अगदी नेमका कळतो आहे.
ज्याचा त्याचा राजकीय सूर अगदी नेमका कळतो आहे. बुरुजा खालून आवाज आला, सागरा प्राण तळमळतो आहे. बुरुजा खालून आवाज आला, सागरा प्राण तळमळतो आहे, सागरा प्राण तळमळतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. सशर्त आणि बिनशर्त माहीत होती माफी. सशर्त आणि बिनशर्त माहीत होती, आता म्हणे राजकीय माफी आहे. सशर्त आणि बिनशर्त माहीत होती, आता म्हणे राजकीय माफी आहे. हे सगळे नेमके काय आहे? सुज्ञांना तर फक्त इशारा ही काफी आहे. हे सगळे काय आहे? सुज्ञांसाठी तर फक्त इशारा ही काफी आहे, फक्त इशारा ही काफी आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. सशर्त आणि बिनशर्त माहिती होती, सशर्त आणि बिनशर्त माहिती होती, आता म्हणे राजकीय माफी आहे. सशर्त आणि बिनशर्त माहिती होती, आता म्हणे राजकीय माफी आहे. हे सगळे नेमके काय आहे? सुज्ञांना तर फक्त इशारा काफी आहे. हे सगळे नेमके काय आहे? सुज्ञांना तर फक्त इशारा ही काफी आहे. सुज्ञांना तर फक्त इशारा ही काफी आहे, फक्त इशारा ही काफी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सागरा प्राण तळमळला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.